तुम्हालाही दिवाळीसाठी बुंदीचे लाडू बनवायचे असतील पण बुंदीचा झारा नाहीये तर हा व्हिडिओ पाहून तुम्ही रोजच्याच वापरातील झाऱ्याने गोल गोल बुंदीपासून गोल गोल रसरशीत बुंदीचे लाडू बनवू शकता. नमस्कार, दिवाळी स्पेशल भाग सहामध्ये आज आपण गोल गरगरीत बुंदीपासून बनणारे गोल गोल बुंदीचे लाडू बनवणार आहोत. हलवाईपेक्षाही छान गोल गोल रसरशीत बुंदीचे लाडू आज आपण घरच्या घरी बनवणार आहोत. बुंदीचे लाडू बनवण्यासाठी इथे आपण एक किलो बेसन पिठाचे लाडू बनवणार आहोत. सर्वात पहिल्यांदा आपल्याला एक किलो बेसन पीठ चाळून घ्यायचे आहे. इथे मी एका पातेल्यामध्ये एक किलो बेसन पीठ चाळून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये आता मी सुरुवातीला दोन कप पाणी वतत आहे. पाणी वतल्यानंतर पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. बेसन पिठामध्ये आपल्याला थोडे थोडे पाणी वतून पीठ चांगले मिक्स करून घ्यायचे आहे व पीठ भिजवून घ्यायचे आहे. पिठामध्ये आपल्याला थोड्याही गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. सुरुवातीला दोन कप व नंतर आता मी दोन कप असे चार कप पाणी आतापर्यंत त्याच्यामध्ये वतले आहे. पाणी वतल्यानंतर आपल्याला ते चांगले मिक्स करून घ्यायचे. चार कप पाणी वतल्यानंतर मी अजून एक पाचवा कप पाणी घेतलेले आहे. आपण जो पाचवा कप पाणी घेतलेले होते त्याच्यातील मी अर्धा कप पाणी पिठामध्ये वतले व पीठ चांगले मिक्स करून घेतले. पीठ आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी चांगले फेटून घ्यायचे आहे, म्हणजे त्याच्यामधील सर्व गुठळ्या निघून जातात व पीठ चांगले स्मूथ बनते. व दोन वाट्या घ्यायच्या आहेत व दोन्ही वाट्यामध्ये आपल्याला थोडे थोडे पीठ काढून घ्यायचे आहे. एका वाटीमध्ये लाल कलर आणि दुसऱ्या वाटीमध्ये हिरवा कलर आपल्याला टाकायचा आहे. चमच्यानी त्या दोन्ही वाट्यामधील कलर आपल्याला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचे आहे. तेल चांगले कडकडीत गरम करून घ्यायचे व तेल कडकडीत गरम झाल्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये बुंदी सोडायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता आपली बुंदी ही एकदम गोल गोल गरगरीत बनत आहे. आपण जे बुंदीच्या लाडूसाठी पीठ बनवलेले होते ते चांगले परफेक्ट बनले आहे. जर बुंदीच्या लाडूचे पीठ पातळ झाले तर बुंदी ही चपटी होऊ शकते किंवा जर आपण तेल कडकडीत गरम न करता बुंदी तेलामध्ये टाकली तरीही बुंदी चपटी होऊ शकते. इथे आपली बुंदी तळून झालेली आहे, ती तेलामधून काढून घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता बुंदी चांगली गोल गोल गरगरीत बनलेली आहे. आपल्याला दुसरी बुंदी तेलामध्ये सोडायच्या आधी झारा चांगला पुसून घ्यायचा आहे व नंतरच आपल्याला बुंदी तेलामध्ये सोडायची आहे. झारा चांगला पुसल्यानंतर आपल्याला तेल चांगले कडकडीत गरम करून घ्यायचे आहे. कडकडीत तेल गरम झाल्यानंतरच आपल्याला बुंदी तेलामध्ये सोडायची आहे. तेल जर कडकडीत गरम झाले तरच आपली बुंदी चांगली गोल गरगरीत बनते. जर आपण कमी गरम तेलामध्ये बुंदी सोडली तर आपली बुंदी ही चपटी बनते. बुंदी ही आपल्याला थोडी हलवली की लगेच तेलामधून बाहेर काढायची व त्याच्यातील तेल निथळून घ्यायचे व नंतर आपल्याला दुसरी बुंदी तेलामध्ये सोडायची. प्रत्येक वेळेस आपल्याला दुसरी बुंदी तेलामध्ये सोडायच्या अगोदर झारा पुसून घ्यायचा आहे व तेल चांगले कडकडीत गरम करायचे आहे. नंतरच बुंदी तेलामध्ये सोडायची व ती तेलामध्ये थोडीशी एक ते दोन वेळेस हलवून घ्यायची आणि नंतर ती लगेच बाहेर काढायची व ती एका चाळणीमध्ये ठेवायची.
अशाच पद्धतीने आपल्याला लाल कलरची बुंदी बनवून घ्यायची आहे. झारा आपल्याला एक वेळ चांगला पुसून घ्यायचा, तेल चांगले कडकडीत गरम करायचे व झाऱ्यावरती आपल्याला लाल कलरचे बुंदीचे बॅटर वतायचे आणि आपल्याला बुंदी बनवून घ्यायची. लाल कलरची बुंदी ही आपली चांगली गोल गरगरीत बनलेली आहे. सर्व बुंदी आपली चांगली गोल गोल गरगरीत बनत आहे. बुंदी आता एक वेळेस हलवून घ्यायची आणि नंतर आपल्याला ती बुंदी काढून त्याच्यातील तेल निथळून घ्यायचे आणि बुंदी चाळणीमध्ये वतायची व थोड्या वेळाने चाळणीतील बुंदी आपल्याला पाटीमध्ये वतून घ्यायची आहे. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहू शकता लाल कलरची बुंदी ही छान बनलेली आहे. आता आपण हिरव्या कलरची बुंदी बनवून घेऊ. झाऱ्या एकदा पुसून घ्यायचा व तेल गरम करायचे आणि नंतर झाऱ्यावरती आपल्याला हिरव्या कलरचे बॅटर सोडायचे आहे व आपली हिरव्या कलरची बुंदी ही छान गोल गोल गरगरीत बनत आहे. बुंदी तेलामध्ये सोडून झाल्यानंतर ती आपल्याला एक ते दोन वेळेस हलवून घ्यायची. नंतर ती झाऱ्यामध्ये काढून त्याच्यातील तेल नितळायचे व ती चाळणीमध्ये ठेवायची व नंतर चाळणीमध्ये ठेवलेली बुंदी आपल्याला एका पाटीमध्ये वतायची आहे. अशा पद्धतीने राहिलेली सर्व बुंदी आपल्याला बनवून घ्यायची आहे. दिवाळीमध्ये सर्वांना भरपूर काम असते व तुम्हाला जर पंधरा पंधरा वीस वीस मिनिटाचे व्हिडिओ बघण्यासाठी टाईम नसेल तर तुम्ही हा फक्त सात मिनिटाच्या आतमधील व्हिडिओ बघून गोल गोल बुंदीचे गोल गोल लाडू बनवू शकता. नंतर आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे व इथे मी आठ फुल भरलेले बेसन कपासाठी सात सपाट कप साखर घेतलेली आहे. पाक बनवण्यासाठी एका पातेल्यामध्ये सात सपाट कप साखर आणि तीन कप पाणी ओतलेले आहे आणि आपल्याला त्याचा पाक बनवून घ्यायचा आहे. पातीमध्ये सर्व बुंदी ओतून घेतलेली आहे. त्याच्यामध्येच आपल्याला लाल बुंदी आणि हिरव्या कलरची बुंदी वतायची आहे व ती एकत्र मिक्स करून घ्यायची आहे. सर्व बुंदी आपल्याला एकत्र चांगली मिक्स करून घ्यायची व नंतर आपल्याला पाक आला का ते चेक करून घ्यायचे. एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचे, त्याच्यामध्ये थोडासा पाक वतायचा आणि बोटाने पाक चेक करून घ्यायचा. ते आपला पाक पाण्यामध्ये विरघळत होता म्हणून मी नंतर दोन ते तीन मिनिटांसाठी पाक गॅसवरती ठेवला व नंतर चेक केला. पाक पाण्यामध्ये विरघळत नाही याचाच अर्थ आपला पाक आलेला आहे. बुंदीमध्ये आपल्याला पाक ओतून घ्यायचा आहे व पाक चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. मी पाकामध्येच पंधरा वेलची बारीक करून टाकली होती. आपल्याला पाक बुंदीमध्ये चांगला एकत्र मिक्स करून घ्यायचा आहे. पाक चांगला मिक्स झाल्यानंतर आपल्याला झाकण ठेवून अर्ध्या तासासाठी ठेवायचे आहे. अर्ध्या तासाने त्याच्यावरती झाकण काढायचे आणि एक वेळेस बुंदी चांगली मिक्स करून घ्यायची. नंतर त्याच्यामध्ये मगज बी टाकायचे व मनुके टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे. सर्व साहित्य आपल्याला एकत्र चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स झाल्यानंतर आपल्याला त्याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये दाखवलेल्याप्रमाणे आपल्याला आपल्याला बुंदीचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. आवडेल त्या आकारामध्ये तुम्ही बुंदीचे लाडू बनवू शकता. लहान, मोठे किंवा मध्यम आकाराचेही तुम्ही बुंदीचे लाडू बनवू शकता. इथे मी मध्यम आकाराचे बुंदीचे लाडू बनवत आहे. ते आपली बुंदी चांगली मऊ झालेली आहे, त्याच्यामुळे बुंदीचे लाडू चांगले वळले जातात. जर बुंदी कडक झाली तर बुंदी पाक पीत नाही व त्याच्यामुळे लाडूही लवकर बांधता येत नाहीत व व ते लाडू कडक बनतात. इथे आपले बुंदीचे लाडू चांगले मऊ बनत आहेत. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये लाडू छान बनत आहेत. इथे मी चार लाडू बनवून घेतलेले आहेत. अशाच प्रकारे आपल्याला राहिलेले सर्व लाडू बनवायचे आहेत. इथे आपले सर्व बुंदीचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. हलवाईपेक्षाही छान असे आपले बुंदीचे लाडू घरच्या घरी बनवून तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा.
व एक लाडू आपण तोडून पाहू. लाडू हलक्या हातानेही तुटला जातो, याचाच अर्थ आपले बुंदीचे लाडू खूप मऊ मऊ बनलेले आहेत. आपण रोजच्याच वापरातील झाऱ्याने गोल गोल बुंदीचे गोल गोल लाडू बनवलेले आहेत. धन्यवाद.